अध्यक्ष महोदय, धान उत्पादक शेतकऱ्यांना जबरदस्तीनं सोलर पंप लावून देण्याचं काम चाललेलं आहे. विदर्भातील भात उत्पादक शेतकऱ्यांचा सक्त विरोध आहे. सोलरवर भात होऊ शकत नाही, सोलरवर धानाचं पीक होऊ शकत नाही, कारण सागर साहेब, धानाला पाणी, भाताला भरपूर पाणी लागतं आणि सोलरवर 3 हॉर्स पॉवरच्या वरचा पंप चालत नाही. सोलरवर 1.5 एकरच्या वर शेती करू शकत नाही.
व्हिडिओ आहे आणि आताच मी तो व्हिडिओ पाहून राहिला होतो. माझ्या शेतातनी मी 5 हॉर्स पॉवरचा कृषी पंप सौर ऊर्जेचा पंप लावला आहे आणि सौर ऊर्जेवर इलेक्ट्रिकची मोटर चालते. 1,60,000चा घेतलेला आहे. तुम्ही म्हणसाल तर विजय भाऊ मी व्हिडिओ पाठवतो. तर ते चुकीचं रेकॉर्डर येऊ नये, चुकीचं रेकॉर्डर येऊ नये म्हणून मी आपल्याला सांगतो की आता 1,60,000च्या सौर ऊर्जेच्या पंपवर इलेक्ट्रिकची मोटर सुद्धा चालून राहिली आणि ते माझ्या शेतात आहे. मी एक शेतकरी आहो.
आमच्या हरीश भाऊनी जरा मी चंद्रपूरला घेऊन जातो तुम्हाला, नाही नाही दाखवा नंतर, मी तुमचं मान्यच करतो, पण त्या शेतीला पाणी जे लागतं ना, तुमचं ते शेत आहे कापसाचं, सोयाबीनचं, आमचं भाताचं शेत आहे. भाताच्या शेताला खूप मोठ्या प्रमाणात पाणी लागते ऊसापेक्षाही, आणि ते बांधी भरून राहिली नाही तर भात लगेच सुकायला लागतो. त्यामुळे हे ज्यावेळेस शेतीला गरज असते त्यावेळेस आभाळ असतो. सोलरला जेवढं ऊन लागायला पाहिजे, जेवढ्या क्षमतेने सोलर चालायला पाहिजे. पावसाळ्यात शेती केली जाते, रब्बीला एखादी वेळ चालू शकेल, पण खरीपाला सोलरचा उपयोग होत नाही. सर्वांनी विरोध केला. अध्यक्ष महोदय, तुम्ही माहिती घ्यावी त्याच्या संदर्भात जे असतील सुधीर भाऊ आहेत त्यांनाही विचारा. हा प्रचंड विरोध अध्यक्ष महोदय आहे. म्हणून आमची मागणी अशी होती की किमान
एक तास झालाय साहेब, एक तास
मी नाही बोललो, मी काढा रेकॉर्ड, आमदारकी सोडून दिले, एक तास बोललो असेल तर हे बघा, मधातले 20 मिनिट तुमचे डिस्टर्ब केले गेलेत मला,
माझ्या समोर. आपण लवकर बोला.
22 मिनिट काढा रेकॉर्ड, मी सांगतो चॅलेंजनी.
साहेब आपलं ठरलं होतं अर्धा तास द्यायचं, जास्त 5:11ला सुरू केले साहेब, आता 6 वाजायला आलेत आपण.
नाही नाही, मी कुठे अर्धा तास बोललो? अहो पण 20 मिनिट तुम्ही माझे खालात ना, मंत्री नाही सचिव नाही म्हणून पुन्हा वेळ खातोय माझा.
तरी अर्धा तास झालाय, तरी अर्धा तास झालाय. आपण लवकर कन्क्लूड करा, आपण कन्क्लूड करा.
मी नाही, मी करतो, पण असं नाही की माझ्या तुम्ही मी बरोबर 20 मिनिट बोललो, 25 मिनिट कोणीच 20 मिनिट बोललो मी, मला एक 20-15 मिनिटामध्ये मी भाषण संपवतो, पण असं नाही की तुम्ही माझ्यावर अन्याय करू नका आणि मी बोलणार नाही, मी ऐकून नाही.
बाकीच्यांनाही बोलायचंय साहेब, आपल्यालाही बाकीच्यांनाही बोलायचंय, बाकीच्यांनाही बोलायचंय, सर्व सदस्यांना बोलायचंय. अन्याय करत नाही साहेब, सगळ्यांना संधी द्यायची आहे, सर्वांनाच बोलायचंय.
हो, सगळ्यांना द्या, चालू द्या ना शेतकऱ्याची चर्चा, 10 वाजता 12 वाजता चालू द्या, उद्या चालवा दिवसभर.
अनेक लोकांची नाव, अनेक सदस्यांना मतं मांडायची आहेत. विषय महत्वाचा आहे.
शेतकऱ्यापेक्षा कोणता महत्वाचा विषय नाही अध्यक्ष महोदय, याला काही वेळेचं बंधन घालू नका, सगळ्यांना बोलू द्या, जेवढं बोलतील तेवढं बोलू द्या.
आपण लवकर मांडा, आपण लवकर मांडा.
अध्यक्ष महोदय, मी शेतीच्या सोलरच्या संदर्भात सांगत होतो, याला पूर्णतः विरोध आहे.
भाताची शेती होऊ शकत नाही. म्हणून त्याचा पंपाचा उपयोग बाकीच्या पिकांसाठी होत असेल, कडधान्यांसाठी, पण भात पिकासाठी नाही. याचा पुनर्विचार उत्तरामधून सरकारने करावा अशी त्यांच्याकडे आमची मागणी असणार आहे अध्यक्ष महोदय.